श्रावण सोमवार म्हटल्यावरती याचं अनन्य साधारण असं महत्त्व हिंदू धर्मांमध्ये आहे आणि विशेषतः या महिन्यामध्ये सर्व जे मंदिरं आहेत ते फुललेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं महत्त्व देखील अनन्य साधारण आहे आणि 12वं ज्योतिर्लिंग म्हणून घृष्णेश्वर मंदिरांची ओळख आहे आणि याच घृष्णेश्वर मंदिरात दररोज या श्रावण सोमवारमध्ये लाखाच्या घरामध्ये भाविक या ठिकाणी येत असतात. आणि आपण पाहतो की मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, या ठिकाणी हा हजारोच्या संख्येने मंदिराच्या रांगेमध्ये या सध्या हे भाविक उभे आहेत. रात्री 12 वाजेपासून भाविक मंदिराच्या रांगेमध्ये उभे असतात मग या ठिकाणी आणि दरवर्षीच हा एक यात्रेचं स्वरूप या ठिकाणी येत असतं आणि जवळपास 1 लाख नागरिक हे रोज या ठिकाणी दर्शन घेत असतात. आणि त्याचबरोबर जर शनिवार असेल, सोमवार असेल आणि मंगळवार असेल या दिवसांमध्ये देखील यापेक्षा दुप्पट असे भाविक या ठिकाणी येत असतात. हर हर महादेवाचा गजर करत या ठिकाणी हे भक्त या ठिकाणी येत असतात आणि दर्शन घेत असतात. आपण पाहतो की यामध्ये फक्त संभाजीनगर नव्हे, मराठवाडा नव्हे तर ज्योतिर्लिंग असल्यामुळे अख्ख्या देशभरातून या ठिकाणी शिवभक्त दर्शनासाठी श्रावणामध्ये येत असतात आणि या ठिकाणी दर्शन घेत असतात. यावर्षी मंदिर प्रशासनाच्या वतीने भक्तांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होऊ नये म्हणून या तीन दिवसांसाठी अभिषेक बंदी करण्यात आलेली आहे. अभिषेक पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे, जेणेकरून आता यापूर्वी जसं गर्दी व्हायची आता सध्या गर्दी होताना दिसत नाहीये. सुरळीत असं या ठिकाणी दर्शन भाविकांना घेता येत आहेत आणि जसं विठुरायाच्या दर्शनासाठी दिंड्या जात असतात त्याचप्रमाणे मराठवाड्यातून अनेक भागातून या ठिकाणी असे टाळ मृदुंगांच्या गजरांमध्ये दर्शनासाठी श्रावणाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. आपण पाहू शकता अशा पद्धतीने टाळ मृदुंग वाजवत या ठिकाणी भक्त दाखल झालेले आहेत. हर हर महादेवाचा गजर करत या ठिकाणी दरवर्षी लाखोच्या संख्येने भाविक दाखल होतात. त्यामुळे एक वेगळा उत्साह या ठिकाणी आपल्याला भाविकांमध्ये पाहायला मिळतोय आणि असाच उत्साह पूर्ण महिनाभर या श्रावण महिन्याच्या पूर्ण महिनाभर या वेरूळ परिसरामध्ये सुरू असतो.